स्टँडअप कॉमेडियन समय रैना आणि रणवीर अलाहाबादियाच्या प्रकरणानंतर लगेचच अजून एक प्रकरण समोर आलंय, ते म्हणजे प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन kunal kamra याचं. त्याने एका व्हिडिओमध्ये Maharashtra च्या राजकारणावर टीका केली आहे, ज्यामध्ये त्याने अप्रत्यक्षरित्या Maharashtra चे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर एका गाण्यातून टीका केली. हा व्हिडिओ समोर आल्यावर शिंदे गटाचे समर्थक नाराज झाले व त्यांनी kunal kamra विरुद्ध एफ आय आर दाखल केली आणि ज्या ठिकाणी शो झाला त्या हॉटेलची तोडफोड देखील केली आहे. चला जाणून घेऊया काय आहे पूर्ण प्रकरण. नमस्कार, मी सुखदा कुलकर्णी, स्वागत करते तुमचं Mic Testing Marathiमध्ये. तेवीस मार्चला रात्री सव्वा आठ वाजता kunal kamraने त्याच्या एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये त्याने सुरुवातीला Maharashtra च्या राजकारणावर काही जोक्स क्रॅक केले आणि नंतर दिल तो पागल हे मधील भोली सी सूरत या गाण्याचे शब्द बदलून वेगळे गाणे बनवले. कुणाल कामराने गायलेलं विडंबनात्मक गाणं हे होतं.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
पुढे बोलताना kunal kamra म्हणाला की ये उनकी राजनीती है. या गाण्यामध्ये त्याने eknath shinde यांना गद्दार म्हटलं आहे. यामध्ये ठाण्याची रिक्षा, चेहऱ्यावर दाढी अशा शब्दांचाही उच्चार आहे. यानंतर त्याने पूर्ण पंचेचाळीस मिनिटांचा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला. हा व्हिडिओ समोर येताच शिंदे गटाचे कार्यकर्ते नाराज झाले व त्यांनी रात्रीच मुंबईतल्या खारमधील हॉटेल युनिकॉन्टिनेंटलच्या हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली. शिवसैनिकांचा आरोप आहे की याच ठिकाणी हा व्हिडिओ रेकॉर्ड झाला होता. शिंदे गटाचे मुरारजी पटेल यांनी kunal kamra विरुद्ध एफ आय आर दाखल केली आहे. यासोबतच संजय निरुपम यांनी पोस्ट करत उद्या कुणाल कामराची धुलाई अकरा वाजता असे पोस्ट केले. तसेच शिंदे गटाचे प्रवक्ते कृष्णा हिंगडे यांनी म्हटले, mumbai पोलिसांनी ताबडतोब कुणाल कामराला अटक करावी. उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध अशा कुठल्याही शब्दांचा वापर सहन केला जाणार नाही. आम्ही शिवसेनेच्या स्टाईलमध्येच ट्रीटमेंट देऊ. नरेश म्हस्के यांनी देखील या व्हिडिओवर नाराजी व्यक्त केली आहे व याचा आरोप संजय राऊत यांच्यावर केला आहे.
ते म्हणाले, टीका करायची असेल तर तुम्ही आमच्यावर करा, पैसे देऊन दुसऱ्यांकडून टीका का करून घेताय? कुणाल कामराचा हा व्हिडिओ विरोधी पक्षाचे खासदार संजय राऊत यांनीही पोस्ट केलाय. कुणाल की कमाल, जय Maharashtra असं म्हणत हा व्हिडिओ संजय राऊत यांनी शेअर केलाय. तसेच संजय राऊत यांनी शिंदे गटाला एका गाण्यामुळे मिरची लागली व त्यांनी स्टुडिओ तोडला, देवेंद्रजी आपण कमजोर गृहमंत्री आहात असेही म्हटले. राऊतांनी mumbai पोलीस आयुक्तांच्या बदलीची आणि हल्ल्यात सहभागी असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी दंगलखोरांकडून नुकसानीची भरपाई वसूल करण्याचीही मागणी केली आहे. राऊत यांनी कामरावर होत असलेल्या जीवे मारण्याच्या धमक्यांबद्दलही चिंता व्यक्त केली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर टीका केल्यानंतर कॉमेडियन कुणाल कामरांनी सोशल मीडियावर रात्री बारा वाजून तेरा मिनिटांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. त्याने एक्सवर लिहिले, the only way forward, म्हणजेच हा एकमेव रस्ता आहे. यासोबतच त्याने एक फोटो देखील शेअर केला ज्यामध्ये तो भारताच्या संविधानाची छोटी कॉपी हातात घेऊन दिसतोय. भाजपा आमदार राम कदम यांनी म्हटलंय की kunal kamra ठाकरे गटाच्या सांगण्यावरून हे करत असावा. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटले,
माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे, त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत, त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाकडून एम I D C पोलिसांकडे kunal kamra विरोधात तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathiला फॉलो करा.